आप देख रहे हैं Bhawani Times.
Gondia जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी परंपरागत शेतीला फाटा देत इतर भाजीपाला लागवड करत वर्षाला कमविला लाखोंचा नफा. कमी पाणी लागणारे पीक घेतले तर नक्कीच शेतकरी आर्थिक प्रगती साधू शकतो, हे या शेतकऱ्यांनी दाखवून दिले आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील कोकणा गावातील रहिवासी शिवाजी गहाणे यांच्याकडे वडिलोपार्जित 30 एकर शेती आहे. परंपरागत पद्धतीने शेतीमध्ये धान पीक लागवड करत होते. मात्र धान पीक लागवड करताना वेळेवर पाणी लागायचा. कधी विद्युत नसल्याने शेतीला पाणी देणे शक्य होत नव्हते. त्यामुळे कधीकधी लागवड खर्चही निघत नव्हता. त्यामुळे शिवाजी गहाणे यांनी परंपरागत शेतीमध्ये बदल करण्याचा ठरविला. त्यांनी आपल्या 30 एकर शेतीमध्ये टरबूज, काकडी, मक्का, फुलझाडे, गोबी इतर मिश्र पिके घ्यायला सुरुवात केली. हे पिके कमी पाणी लागणारे पिके आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला यातून वर्षाकाठी 10 लाख रुपयेसुद्धा नफा मिळत आहे. एखादी नोकरी जरी केली तर वर्षाला 10 लाख रुपये कमवता येत नाही. मात्र शिवाजी गहाणे शेतीमधूनच वर्षाला 10 लाख रुपये सुद्धा नफा कमवत आहेत. त्यामुळे इतर शेतकऱ्यांनी देखील आपल्या परंपरागत पिकामध्ये बदल करत शेती करायला पाहिजे, ज्यातून स्वतःची आर्थिक उन्नती साधता येतो.
तुमच्याकडे गोबी आहे, चवळी आहे, त्याच्यानंतर काकड्या आहेत किंवा टरबूज आहे. सध्या काय रेट चालू आहे मार्केटमध्ये आणि भाताच्या शेतीपेक्षा ही परवडणार आहे का, काय सांगाल?
सध्या जर विचार केला तर ही परवडणारी शेती आहे, कारण की कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्रात लागवड करून उत्पादन आपल्याला जास्त घेता येऊ शकते. त्याचप्रमाणे आजचा जर उन्हाळ्याचा जर भाजीपाल्याचा जर रेट पाहिला तर आता सध्या बरा आहे, कारण काकडीलासुद्धा आता 15 रुपये सध्या मार्केटमध्ये ठोकमध्ये आम्ही विकतो. त्याचप्रमाणे टरबूज 9 रुपये रेटनी जात आहे. त्याचप्रमाणे चवळीसुद्धा आज 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान किलोला जात आहे. मका आहे. तर हे पीक निश्चित कमी पाणीमध्ये जास्त आम्ही काढतो आणि आम्हाला 12 महिने हा व्यवसाय आमचा चालूच राहतो. त्यामुळे निश्चित आमचा त्याच्यात फायदाच आहे.
नक्कीच. तुमच्याकडे टरबूज जवळपास तुम्ही सांगितलं किती एकरामध्ये लावलेलं आहे आणि धान पिकापेक्षा टरबूजाची शेती शेतकऱ्यांना परवडण्यासारखी आहे की काय सांगाल?
धान पिकापेक्षा टरबूजची शेती परवडणारीच आहे आणि त्याचबरोबर एक पावसाळी फसल धानाचीसुद्धा निघते आणि त्यानंतर दुसरी फसल टरबूजची निघतो आणि हे कमी कालावधीची म्हणजे 3 महिन्याचं पीक आहे. त्याच्यामुळे 3 महिन्यामध्ये कमी पाण्यामध्ये आता एप्रिल मार्चमध्ये शेवट किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण पीक निघून जातं. त्याच्यामुळे मे जूनमध्ये काही पाण्याची इकडं काही भासत नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा पाण्याची बचत होते. पण धानापेक्षा चांगला उत्पादन आहे. म्हणजे जर एकंदरीत विचार केला तर आपण धानाच्या एका एकराला आपल्याला 10 ते 15 हजारच्या वर काही नफा मिळू शकत नाही. पण टरबूजचा असा आहे, मिळाला तर भरपूर मिळतो. कधी नैसर्गिक आपत्ती वगैरे काही आली तर मग आपण घाट्यातही जातो. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे 10 एकराला टरबूज होता. टरबूजला मला 10 एकराला जवळपास 70,000 रुपये एकरी खर्च येतो. जवळपास 7 लाख रुपये जवळपास खर्च आला आहे आणि 15 ते 16 लाख रुपये मला झाले आहेत. तर 7-8 लाख रुपये मलासुद्धा नफा मिळालेला आहे.
काय सांगाल, काकडी पण तुमच्याकडे आहे. काकडी वर काय नफा मिळतो एकरी, काय सांगाल?
काकडी हा पीक माझ्याकडे दरवर्षीच उन्हाळ्यामध्ये असतो आणि दरवर्षी जवळपास 2 एकरा जवळपास मी दरवर्षीच लावतो. तर काकडी पीक चांगला आहे. म्हणजे काकडी असा पीक आहे की लागवड केल्यानंतर 35 दिवसामध्ये बाजाराला पीक जाते आणि दुसरे 30 दिवस तो निघतो. म्हणजे असा 2 ते 2.25 महिने मध्ये हा पीक पूर्ण परिपूर्ण होऊन जातो. त्याच्यामुळे कमी कालावधीत एका महिन्यामध्येच बाजारातून आपल्याला म्हणजे पैशाची उलाढाल चालू होते. म्हणजे आपण माल देऊन आपल्याकडे पैसे येतात. त्याच्यामुळे हा एक चांगला नगदी व्यवसाय आपला काकडीचा आहे आणि याच्यातून जवळपास तरी पण एका एकराला आपल्याकडे 1 ते 1.5 लाख रुपये निश्चितच फायदा होतो.
नक्कीच तुम्ही आता हे बोलताना सांगितले की एका साईड एका बाजूचा एखादा पीक आपण जर काढला तर दुसऱ्या बाजूच्या पिकावर जो किडी आहे जाते, त्याच्यावर काय उपाययोजना करता आपण नियंत्रण करण्यासाठी, काय सांगाल?
हो, त्याच्यासाठी तर आपण फवारण्या करतोच, पण आता जसं आमच्याकडे टरबूज होता साईडला आणि दुसरी काकडी होती आणि आता तिसरा प्लॉट अजून काकडीचा आहे. हा पीक गेल्यामुळे याच्यावरचे जे काही थ्रिप्स आहे, हे जे काही किटाणू आहेत, हे तो जो जिवंत माल आहे त्यांच्यावरती जातात. त्याच्यासाठी आपल्याला साईडला नेट वगैरे लावता येतो. ते नेटचा अडथळा करून आपण त्याला रोखू शकतो आणि दुसरं म्हणजे फवारणी.
काय सांगाल, आपल्याला कृषी विभागामार्फत योजनांचा लाभ मिळाला का, किंवा जे काही कृषी अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते मार्गदर्शन करतात का, काय सांगाल?
हो, करतात कधी कधी. परंतु आता मला हे रोपवाटिका कृषी विभागामार्फत अहिल्याबाई होळकर रोपवाटिका हे 50% अर्थसहाय्य मिळालेलं आहे. त्याचबरोबर आता माझी शेती जर रस्त्यावर असल्यामुळे नेहमीच येताना जाताना कृषीचे सर्व कर्मचारी येत असतात, मधामध्ये सल्ला देत असतात.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार आपण या माध्यमातून?
मी या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करीन की कमी पाण्यामध्ये ही जी भाजीपाला आहे, मका आहे, टरबूज आहे, ही पिकं घ्यावीत आणि पाण्याची बचत करून आपला नगदी पिकं आपल्याला कसे भेटतील आणि कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपला कसा नफा करता येईल ह्या दृष्टीने आपण फळबाग असो किंवा भाजीपाला, टरबूज हे पिकं घेतली पाहिजेत. कारण की आपल्या भागामध्ये हे धानाचा खूप मोठा क्षेत्र पूर्वीपासून आहे. हे धानाला काही रेट वगैरे मिळत नाही आणि पाण्याची खूप आणि विद्युतची समस्या निर्माण झाली आहे. या सर्व बाबीचा विचार करून या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी भाजीपाला, टरबूज, मका या पिकाकडे वळायला पाहिजे.